पटेलस् आर मार्ट यांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर विविध शाखा निर्माण होताना दिसून येत आहेत. पटेलस् आर मार्टचं वैशिष्ट्य म्हणजे सण समारंभ तसेच विविध सणांचं औचित्य साधत त्यांच्या माध्यमातून ग्राहकांसाठी विविध ऑफर्सही ठेवल्या जातात. तसेच उत्कृष्ट व उत्तम दर्जाचं सर्व घरगुती सामान येथे उपलब्ध असल्यामुळे ग्राहकांचाही त्यांनी विश्वास संपादन केला आहे. याच पटेलस् आर मार्टच्या नवीन शाखेचं उद्घाटन वांगणी पश्चिम येथे झालं आहे. सेव्ह मनी बी स्मार्ट या संकल्पनेनं सुरुवात झालेलं पटेलस् आर मार्ट यांची वांगणी शहरात 35वी शाखा सुरू झाली आहे. या शाखेचा उद्घाटन समारंभ 4 मे रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं ग्राहकांसाठी विशेष ऑफरही ठेवण्यात आली आहे. त्यामध्ये 799 रुपयाच्या खरेदीवरती 1 किलो साखर मोफत देण्यात येणार आहे. तसेच उद्घाटनानिमित्त येथे लकी ड्रॉचंही आयोजन करण्यात आलंय. या लकी ड्रॉ विजेत्याला वॉशिंग मशीन दिली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या ग्राहकांनी पहिल्या दिवशी या शाखेला भेट दिली त्यांना पटेलस् आर मार्टच्या माध्यमातून गिफ्ट देखील देण्यात आले. विशेष म्हणजे येथे फ्री होम डिलिव्हरी हा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचबरोबर अनेक घरातील सामग्रीवरती खूप मोठी सूट देखील देण्यात आली आहे. उदाहरण म्हणजे अर्धा किलो काजूची किंमत 595 असताना पटेलस् आर मार्टमध्ये अर्धा किलो काजूची किंमत 399 रुपये आहे. तर 26 किलो कोलम तांदळाची किंमत 1599 असताना पटेलस् आर मार्टमध्ये 1499ला हे तांदूळ उपलब्ध करून देण्यात आले आहे. या व अशा अनेक सवलती या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. मग वाट कसली बघताय? आजच या पटेलस् आर मार्टच्या नवीन शाखेला भेट देऊन विविध ऑफर्सचा लाभ घ्या.
सेव्ह मनी बी स्मार्ट या अंतर्गत आपण बघतोय पटेलस् आर मार्टच्या माध्यमातून आता वांगणी पश्चिम परिसरामध्ये नवीन शाखेचा शुभारंभ जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि आपण आज भेट दिलेली आहे ती म्हणजे वांगणी शहरामध्ये असणाऱ्या नवीन सुरू झालेल्या शाखेला. खरं तर आपण पाहतोय उद्घाटन असू द्यात किंवा इतर कोणताही सण समारंभ असू द्या, पटेलस् आर मार्टच्या माध्यमातून नेहमीच वेगवेगळ्या ऑफर दिल्या जातात. उद्घाटनानिमित्त सुद्धा अनेक ऑफर्स आहेत, लकी ड्रॉ आहे. सो आपण त्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, आता एक नवीन शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, यशस्वीरित्या अनेक शाखा अनेक शहरांमध्ये आपल्या सुरू होत आहेत, काय अधिक माहिती देत आहे? वांगणी पश्चिम परिसरात सुरुवात झाली आहे, काय काय ऑफर्स आहेत?
नमस्कार. पटेल रिटेल लिमिटेडची ही 35वी शाखा आहे. वांगणीमध्ये आम्ही आपल्या सेवेमध्ये आजपासून रुजू होत आहोत आणि हे संस्थेचे आमच्या 35वं स्टोअर आहे आणि अशाच प्रकारे आपल्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा अजून नवीन शाखा चालू होणार आहेत. आणि वांगणी परिसरामध्ये जे शाखा चालू झाली आहे त्याच्यामध्ये उद्घाटन आज झालेलं आहे आणि आपण या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी संपूर्ण वांगणीकरांना करत आहे. आणि याचबरोबर या उद्घाटनाच्या बरोबरच कस्टमरसाठी खूप ऑफर्स स्टोअरने ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये 799च्या खरेदीवरती 1 किलो साखर फ्री आहे. याचबरोबर आमच्या बाकीच्या सेवा आहेत. फ्री होम डिलिव्हरी आम्ही देतो. तुम्ही ॲप्लिकेशनवरनं तुमची ऑर्डर तुम्ही देऊ शकता.
अर्थात आणि लकी ड्रॉचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
हो, आम्ही लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही खरेदी केल्यानंतर तुमचं जर कुपन, खरेदी केलेल्या बिलाचं कुपन तुम्ही जर लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये टाकलं तर तुम्हाला याच्यावरती एक वॉशिंग मशीन आहे की जिची किंमत 20 ते 22 हजार रुपये आहे, ती तुम्हाला फ्री मिळणार आहे. अशा अनेक ऑफर्स स्टोअरमध्ये अवेलेबल आहेत आणि याचबरोबर आता स्टोअरमध्ये जवळजवळ 1000 प्रोडक्ट असे आहेत की ज्याच्यावरती 50 टक्क्याच्या वरती ऑफर आहे. तर मी परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो वांगणीकरांना की तुम्ही या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्या.
अर्थात आपण बघतोय काही दिवसांपूर्वी महिला दिन पार पडला होता आणि या महिला दिनानिमित्त सुद्धा अनेक ऑफर, लकी ड्रॉ, अनेक बक्षिसं महिलांसाठी पटेलस् आर मार्टच्या माध्यमातून ठेवण्यात आली होती. आता सुद्धा आपण बघतोय नवीन शुभारंभ झालेला आहे नव्या शाखेचा आणि तो सुद्धा वांगणी पश्चिम या ठिकाणी आपण बघतोय. आता सुद्धा माझ्या बाजूला जर तुम्ही बघत असाल बरेच असे प्रोडक्ट आहेत. अर्थात उन्हाळा सुरू आहे तर इथे सुद्धा आपल्याला बरेच प्रोडक्ट आहेत जे buy one get one free, म्हणजे तुम्हाला एकाच या ठिकाणी एकाचच पैसे पे करायचे आहेत आणि एक तुम्हाला मोफत दिलं जाणार आहे. अशा अनेक ऑफर्स आहेत ज्याचा लाभ तुम्ही आता शुभारंभाच्या निमित्तानं नक्की घेऊ शकता. त्यामुळे आता कल्याण असू द्यात, डोंबिवली असू द्यात किंवा मुरबाड असू द्यात, बदलापूर असू द्यात, अशा अनेक शहरांसह आता वांगणी पश्चिममध्ये सुद्धा पटेलस् आर मार्टची सुरुवात झाली आहे आणि याच निमित्ताने एक ऑफर ठेवण्यात आलेले आहे. त्या ऑफरचा लाभ तुम्ही लवकरात लवकर घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.
5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.